नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे ओळख. कथेची लेखिका आहे सौ प्रभा कृष्णा निपाणे. चला तर मग आता कथेला सुरुवात करूया. दारावरची बेल वाजली. जोशी काका काकू दुपारी सर्व आवरून रोजच्याप्रमाणे वामकुक्षी घेत होते. इतक्या उन्हात कोण आले असावे? काका काकूंना म्हणाले. मला कसे माहिती असणार, त्यासाठी दार उघडून बघावे लागेल ना. थांबा तुम्ही, मी बघते. कांचन, तुझी सर्वांना मदत करायची सवय कधीकधी खूप त्रासदायक ठरते. तेवढ्यात पुन्हा बेल वाजली. कुणीतरी आले असेल, म्हणेल काकू मला जरा बाहेर जायचे आहे, माझ्या मुलीला थोडा वेळ तुमच्याकडे ठेवून जाऊ का? तू आपली हो म्हणणार, खात्रीच त्यांना. आता दार उघडू की तुमचं भाषण ऐकू? काकू हसतच म्हणाल्या. नाही, लवकर दार उघड. जाऊ द्या हो, तसेही मला झोप फार कमी. दुपारी फक्त वामकुक्षी असते. नोकरीमुळे दुपारी झोपायची सवय नाही ना. आता कॉलनीत सगळ्यांना माहिती मला लहान मुलांचा लळा आहे म्हणून. ठेवतात, त्यांना विश्वास आहे काकू चांगले सांभाळणार म्हणून. आपले नातवंड आपल्या जवळ असते तर नाही का सांभाळले असते? तेवढ्यात पुन्हा बेल वाजली. अगं बाई, बघते कोण ते. जा लवकर उघड, अर्जंट असेल ना त्यांना, म्हणून बेलवर बेल वाजवली. कांचन काकूंनी दार उघडले. एक पंचवीस सव्वीस वर्षांची मुलगी दारात उभी. हातात एक तान्हं बाळ होतं. कोण पाहिजे तुम्हाला? कांचन जोशी तुम्हीच ना? हो मीच. काय काम आहे? काकू, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला. आत्ता त्यांच्या मोबाईलवरून पोलिसांनी फोन केला. काकू, इतके लहान बाळ घेऊन मी धावपळ नाही करू शकत. शेजारच्या काकूंनी तुमचे नाव सांगितले आणि पत्ता पण. कोण काकू? अहो, आम्ही तीनच दिवस झाले इथे राहायला आलो. मला तर त्यांचे आडनाव पण माहिती नाही. फोन आला तशी त्यांच्याकडे पळत गेले तर त्या म्हणाल्या मला चारच्या गाडीने गावी जायचे आहे. मग त्यांनी तुमचे नाव आणि पत्ता सांगितला म्हणून इथे आले. बरं बरं, जा तू. कोणत्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे तुझा नवरा? काकू, गडबडीत मी नाव विसरले. मोबाईलमध्ये पत्ता पाठवला आहे, थांबा बघून सांगते. मुद्दाम तिने पर्स शोधली. काकू, गडबडीत मोबाईल घरीच विसरले. ठीक आहे, दे बाळाला, जा तू आणि लवकर ये ग.
हो काकू, असे म्हणून तिने बाळाला काकूंच्या स्वाधीन केले आणि ती वाऱ्याच्या वेगाने निघून गेली. कांचन काकू बाळाला घेऊन आत गेल्या, काकांच्या झोपेला व्यत्यय नको म्हणून. हळूच त्याला बेडवर टाकले. एसीने रूम थंडगार झाली होती, तो बंद केला. बाळाच्या अंगावर पांघरूण घातलं आणि त्या बाळाशेजारी त्याला थोपटत बसल्या. एसी बंद केल्याबरोबर काका उठले. डोळे उघडून बघतात तर बाजूला अगदी तान्हं बाळ. कांचन, हे कोणाचं बाळ इतकं लहान? अहो, याच्या बाबांचा म्हणे अपघात झाला. इतक्या लहान बाळाला घेऊन कुठे फिरणार? म्हणून तिच्या शेजारणीने म्हणे माझं नाव आणि पत्ता सांगितला. अरे वा, हे बरं आहे. तिने स्वतः मदत केली नाही पण तुझा पत्ता दिला. अहो नाही, त्यांची चारची ट्रेन आहे, गावी चाललेत म्हणे. कुठे राहते या बाळाची आई? अहो, गडबडीत मी हे तर विचारायचं विसरूनच गेले. बरं, फोन नंबर तरी घेतला का? नाही हो, गडबडीत काही सुचलेच नाही. बरं, तिचा चेहरा तरी आठवतो का? ती तर तोंडाला स्कार्फ बांधून आली होती, वरून डोळ्याला गॉगल. किती भोळी ग कांचन तू. समजा ह्या बाळाची आई त्याला घ्यायला आलीच नाही तर? तिला हे बाळ नकोच असेल तर? अहो, काही काय बोलता, का नाही येणार ती? अहो, आपलं लेकरू असं कोणाच्या स्वाधीन एक आई करेल का? तिच्या हालचालीवरून तरी ती खूप घाबरलेली दिसत होती आणि बाळाला माझ्या स्वाधीन करताना तिचं काळीज तुटत होतं हो. अगदी नाईलाजाने ठेवत आहे असे वाटत होते. थोड्याच वेळात बाळ उठलं. कांचन काकू चहा करता करता बाळाच्या रडण्याने बेडरूममध्ये आल्या. त्याला आपल्या खांद्यावर धरून दूध गरम करायला घेतलं. त्या बाळाच्या आईने दिलेली पिशवी हुडकली. अगं बाई, याच्या आईने बॉटल दिलीच नाही वाटतं. चल मन्या, आपण वाटी चमच्याने दूध पिऊया, असे म्हणत कांचन काकू त्या बाळाला हॉलमध्ये घेऊन दूध पाजत बसल्या. ते बाळसुद्धा शहाण्या बाळासारखं चमच्याने दूध पित होतं. अरे, ही मुलगी का मुलगा काहीच माहीत नाही, डायपर काढून बघायला पाहिजे. त्यांनी डायपर काढून पाहिलं. अरे, ही तर मुलगी आहे. हे म्हणतात तसे हिच्या आईने मुलगी नको म्हणून तर नाकारले नसेल ना हिला? का अनवरस संतती असेल ही? पुढे अडचण नको म्हणून इथे आणून दिली ही? मी पण काय वेड्यासारखी विचार करते. येईल तिची आई. एक आई नाही आपल्या काळजाचा तुकडा असा टाकून देऊ शकत.
तेवढ्यात, कांचन अगं चहा मिळेल का, असे म्हणत काका हॉलमध्ये आले. हो ठेवते. अहो ही उठली, रडत होती, तिला दूध पाजले. लब्बाड आहे ही, बघा तुमच्याकडे कशी बघते. आजोबा मला का घेत नाही जवळ, असे म्हणते आहे. दे तिला माझ्याकडे आणि तू चहा ठेव. दोन तास झाले ना ग तिच्या आईला जाऊन. हो ना. फोन नंबर तिने दिला नाही, तू घेतला नाही. तिच्या नवऱ्याची तब्येत कशी आहे हेही कळायला मार्ग नाही. त्याचीच काळजी लागून राहिली मला. पण बघता बघता संध्याकाळचे सात वाजले. मीनाताई पोळ्या करायला आल्या. हॉलमध्ये बाळ बघून, काकू हे इतकं तान्हं बाळ ठेवून कोण बाहेर गेलं हो? बायकांना काही लाज शरम राहिलीच नाही वाटतं. काकू सांभाळतात ना, मग ठेवा काकूंकडे. निदान त्या बाळाचे वय तरी बघायचे ना. काकू तुम्ही पण ना, जरा कधीतरी नाही म्हणायला शिका बरं. मीना, मी तुझ्या काकूला तेच सांगत होतो. काकू पण इतकं लहान बाळ कोणाचं हो? अगं ते तर तिलाही माहिती नाही. म्हणजे? काकांनी दुपारी घडलेला किस्सा सांगितला. काकू मी आधी कपभर चहा करते आणि इतकं लहान बाळ कोणाचं ते चौकशी करून येते. आम्ही सगळ्या घरकाम करणाऱ्या बायका रोज एकत्र येत असतो. पाच सात मिनिटं बोलून आपापल्या घराचा रस्ता धरतो. आज मला लिमये काकूंकडे पाहुणे आलेत म्हणून उशीर झाला. मीनाने चहा घेतला. सगळ्या मैत्रिणींकडे चौकशी केली. कोणाकडे सुद्धा लहान बाळ नव्हते. मग सगळ्याजणी त्यांच्या आसपास कोणी तान्हं बाळ आहे का चौकशी करत होत्या. पण इतकं लहान बाळ कोणाच्याही आजूबाजूला नव्हतं. मीना घरी आली. काकू इतकं लहान बाळ जवळपास तरी कोणाकडेच नाही. काकू त्या बाईने विचारपूर्वक ते बाळ तुमच्याकडे आणून दिलं. मला नाही वाटत ती बाई परत येईल. मी सुद्धा तेच बोलतोय मीना, पण हिच्या लक्षात येतच नाही. अगं खरंच तिच्या नवऱ्याचा अपघात झाला असेल, सिरियस असेल, येईल ती, माझे मन सांगते. मीनाच्या पोळ्या झाल्या. काकू कुकर लावून जाते, तुम्ही बंद करा आणि काहीतरी भाजी करा. उशीर झाला आहे, नाहीतर मीच करून दिली असती. घरी पोरं वाट बघत असतात. जा ग, करेन मी. मीना गेली. काकू काका जेवले. बघता बघता दहा वाजले. बाळाच्या आईचा पत्ता नाही. आता काकूंना पण वाटायला लागले, या बाळाची आई काही येणार असे दिसत नाही.
कांचन, अगं किती वाजले बघ. त्यांच्या आवाजाने काकू भानावर आल्या. हो ना हो, मी पण तोच विचार करते. आता काय करायचे हो? मला तर वाटते पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट द्यायला पाहिजे. घाई नको, तसेही बाळ चमच्याने दूध पिते. आज रात्रभर वाट बघू, उद्या सकाळी बघू काय करायचे ते. ही पण झोपेला आली आहे. अहो, आपण पाळणा बांधूया का? समीर लहान होता तेव्हा बांधला होता तसा. म्हणजे रात्री अपरात्री उठली तरी हलवता येईल. हो, तसंच करू. चल मदत कर जरा. नको थांबा, मी शेजारच्या विलासला बोलवून आणते. विलासला पाळणा बांधता बांधता सगळा इतिहास सांगितला. त्यालाही आश्चर्य वाटले. इतक्या लहान बाळाला एक आई असे कसे दुसऱ्याकडे सुपूर्त करू शकते? नक्कीच काहीतरी गडबड आहे. काका, उद्या सकाळी पोलीस कंप्लेंट करून या. विलास, ते बाळाला पण घेऊन जातील ना रे? हो, आणि त्याला अनाथालयात ठेवणार. बाई ग, इतकं लहान बाळ कसं राहील रे? आपण त्यांना रिक्वेस्ट नाही का करू शकत की बाळाची आई मिळेपर्यंत बाळ आमच्याकडे राहील म्हणून? नक्कीच करू शकतो. तिच्या वयाचा विचार करून ते तशी परवानगीसुद्धा देतील. असंच करू मग. चला मन्या, पाळण्यात झोपा आणि आजी आजोबांना त्रास नाही द्यायचा बरं का? गोड हसली, जणू म्हणाली, नाही देणार हं मी त्रास. विलासने घरी जाऊन बायकोला सगळी हकीकत सांगितली आणि शक्य तेवढी काका काकूंना मदत करायला सांगितली. जोशी काका काकू त्या दोघांसाठी देवदूत होते. विलास आणि संगीता यांनी लव्ह मॅरेज केले होते, त्यामुळे दोन्ही घरच्यांनी संबंध तोडून टाकले होते. अशातच संगीता गरोदर राहिली. डिलिव्हरीच्या वेळी कांचन काकूंनी पंधरा दिवस सुट्ट्या घेऊन संगीताचे बाळंतपण केले. डिंकाचे लाडूसुद्धा कांचन काकूंनी तिला दोन महिने करून खाऊ घातले. एका आईचे प्रेम दिले त्यांनी विलास आणि संगीताला. काकूंचे नातू परदेशात, त्यामुळे यशवर त्यांची विशेष माया होती. सुट्टीच्या दिवशी दिवस दिवसभर काकू काकांकडे असायचा. काकूंच्या मदतीची सतत त्या दोघांना जाणीव असायची. संगीताने लवकर लवकर सगळे काम आवरले. यश शाळेत गेल्यावर काका काकूंसोबत पोलीस स्टेशनला गेली. काकूंनी पोलिसांना काल घडलेली घटना जशीच्या तशी सांगितली.
पोलिसांना कळून चुकले, कोणीतरी पाळत ठेवून आणि काकूंबद्दल माहिती काढून हा प्लॅन केला. साहेब, इतकं लहान बाळ आहे, त्यांची आई मिळेपर्यंत आम्ही या बाळाला आमच्यासोबत ठेवू शकतो का? तशी परवानगी आम्ही देत नाही, पण कधीकधी कायदा बाजूला ठेवून काही निर्णय घ्यावे लागतात. काकू, तुम्ही ते बाळ तुमच्याजवळ ठेवू शकता, पण बाळाची आई आली तर तुम्हाला ते तिला द्यावे लागेल. चालेल, इतके लहान बाळ अनाथालयात द्यायला मन धजावत नाही. जवळजवळ महिना झाला, बाळाच्या आईचा पत्ता नाही. आता पुढे काय हा प्रश्न सगळ्यांना पडला. परदेशातील मुलेसुद्धा चिंतित होती. आईने नवीनच व्याप मागे लावून घेतला असे त्यांना वाटत होते. एक दिवस कांचन काकू विलासला म्हणाल्या, विलास, ह्या बाळाची आई काही येत नाही आणि ती जवळपास असेल तरीही तिला हे बाळ नको हे नक्की. आम्ही हे बाळ दत्तक घेतो. काकू, या वयात तुम्हाला इतक्या लहान बाळाचे करणे झेपेल का? अरे एक महिना झाला, सांभाळतो आहेच ना. आणि मी अजून काही म्हातारी झाली नाही. अरे त्या प्रवासाचा कंटाळा आला होता म्हणून दोघांनी निवृत्ती घेतली. हे मात्र अगदी खरे काकू. आणि मीनाला ठेवून घेऊ मदतीला, फार गुणी पोर आहे ती. खरंच काकू, मीनाबाई म्हणजे चोवीस कॅरेटचे प्युअर सोनं. काकू, आपण पोलीस स्टेशनला जाऊन तशी रिक्वेस्ट करू. त्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम नसणार. एका अनाथ मुलाला चांगले घर मिळते, त्यात तुमच्याकडे पैशांचा प्रॉब्लेम नाही, फक्त वयाचा अडसर येऊ शकतो. त्यांनी परदेशातल्या आपल्या मुलाला, सुनेला तसेच मुलगी आणि जावई यांना मुलगी दत्तक घेण्याबद्दल सांगितले. आधी तर सगळ्यांनी नकारच दिला, पण काकू आपल्या निर्णयावर ठाम होत्या. तुम्ही दोघांनी परदेशातले ग्रीन कार्ड घेतले, आता तिकडे स्थायिक होणार. तुम्हाला आमच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा काडीचा इंटरेस्ट नाही, उलट आम्हाला पैसे पाठवत असता. नेहमी म्हणता, तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीचा योग्य तो निर्णय घेऊन दान करा, तुमचे नाव कायम स्मरणात राहील असे काहीतरी करा. मग मला सांगा, काय हरकत आहे ही मुलगी दत्तक घ्यायला? तसेही तुम्ही दोन महिन्याने भारतात येणार आहात. समीर, तेव्हा तुझ्या नावाने बाळ दत्तक घेऊ. बाबा म्हणून तुझे नाव, आम्ही आजी आजोबा.
विचारांती समीर आणि नेहा तसेच मुलगी कल्पना आणि जावई मनोज यांनी हे मान्य केले. मुलं भारतात आली. पहिले दत्तकपत्र करून मुलीचे नाव पल्लवी समीर जोशी झाले आणि ती खऱ्या अर्थाने या घरची सदस्य झाली. खूप लाघवी पोर होती. सगळ्यांना तिचा खूप लळा लागला. तिला सोडून जाताना सगळ्यांना खूप त्रास झाला. दिवस जात होते. आता तिला कळायला लागले. आजी, माझे बाबा मला इथे सोडून अमेरिकेत का गेले? मला का नाही दादासारखे घेऊन गेले? काकू तिला समजावून सांगायच्या, अगं आम्ही इथे दोघंच राहिलो असतो ना, म्हणून मग तुला आम्ही इथे ठेवून घेतले. दिवस जात होते. कधी ती अमेरिकेला तर कधी तिचे आईबाबा भारतात येत होते. तिचे कॉलेज संपले. आता ती नोकरीच्या शोधात होती. एका ठिकाणी मुलाखत द्यायला गेली. तिथे कोण जाणे तिला त्यांच्या एरियामधील एक जण भेटला आणि बोलता बोलता त्याच्या तोंडून तिचा भूतकाळ निघून गेला. ती आ वासून फक्त पाहत होती. मुलाखत झाली, तडक घरी आली आणि बेडरूममध्ये जाऊन रडत बसली. मीना त्यांची मदतनीस तिला चहा घेऊन गेली. खूप दार वाजवले तरी ती दार उघडत नव्हती. शेवटी तिने काकूंना आवाज दिला. काकूंनी दार वाजवले. पल्लवी, पल्लवी दार उघडत नव्हती. शेवटी काका म्हणाले, पल्लवी, तुझी आजी चक्कर येऊन पडली. तशी ती ताडकन आजी आजी करत बाहेर आली. घाबरून आजी काय झाले विचारणार तेवढ्यात तिला आजी सोफ्यावर बसलेली दिसली. आजी, तू तर बरी आहेस, आजोबा का बोलले तुला चक्कर आली म्हणून? तू दार उघडत नव्हती, मग काय करणार? आजीचा तुला विशेष लळा आहे, माहीत आहे मला. तू सांग, तू का दार बंद करून बसली होती? डोळे पण रडलेले दिसतायत. कोणी काही बोलले का? आजी आजोबा, एक विचारू? विचार ना बाळा, काय झाले? आजी, मी तुझी नात नाही ना ग? आता हे काय नवीन? आजी, मला खरं खरं सांग, मला एका बाईने अगदी लहान असताना तुझ्याकडे आणून सोडले होते ना? तुला कोणी सांगितले? आज मुलाखत द्यायला गेले होते एका कंपनीत. तिथे आपल्या इकडचा एक मुलगा होता. मी त्याला ओळखत नाही, पण त्याने मला ओळखले आणि सर्व सांगितले.
अच्छा, असं आहे. तर मग ऐक, आम्ही तुला अनाथाश्रमात ठेवू शकलो असतो, पण आम्ही असं केलं नाही. तुझे संगोपन केले. इतकी तू गोड होतीस, शिवाय पैशांची काही अडचण नव्हती. तुझे आत्ताचे बाबा आणि आत्या दोघांनीही परदेशातले ग्रीन कार्ड घेतले. त्यांना तिकडेच राहायचे आहे. आम्हाला तिकडे करमत नाही. नुकतीच दोघांनी व्ही आर एस घेतली होती. कारण एकच, दोघांनी आता एकमेकांना वेळ द्यायचा. शेजारच्या सगळ्यांचा माझ्यावर विशेष जीव. त्यामुळे त्यांची लहान मुलं हक्काने माझ्याकडे आणून ठेवत होती. तुझ्या आईला हे कुठून तरी कळले असणार. तिने बरोबर तुझ्यासाठी माझी निवड केली. मग पोलीस स्टेशन, तुझ्या आईचा शोध सगळे केले. कुठे शोध लागला नाही. आश्रमात ठेवण्यापेक्षा आम्ही तुला आमच्याजवळ तुझी आई मिळेपर्यंत ठेवणार होतो. तुझी आई सापडली की तिच्या स्वाधीन तुला करणार होतो, पण तिचा शोध लागला नाही. मग ठरवलं, आपल्या आयुष्यात तुझं येणं असेल, ही त्या वरच्याचीच इच्छा असावी. तुला दत्तक घेतले. आमचे वय बघून आम्हाला दत्तक मूल मिळाले नसते, म्हणून मग समीरच्या नावाने दत्तक घेतले. मग तू आली आमच्या आयुष्यात नात म्हणून आणि आमचं आयुष्यच बदलून गेलं. आता मला सांग, तू माझ्या मुलाची मुलगी नाही म्हणून त्याने तुला कधी असे जाणवू दिले का? तुझ्या आईने जेवढी माया केली असती तेवढी, मी तर म्हणते त्याहून जास्त माया तुझ्या या आईने केली. आम्ही तुझे खरे आजी आजोबा नाहीत हे तुला कधी जाणवले का? नाही. मग मला सांग, कोण कोणाची मुलगी आहे याने काय फरक पडतो? अगं, कृष्णाने देवकीच्या पोटी जन्म घेतला, पण त्याचे पालनपोषण यशोदाने केले. आम्ही तुझ्यासाठी यशोदा मैया. आजी आजोबा सॉरी, खरंच तुम्ही सगळे ग्रेट आहात. आम्ही ग्रेट आहोतच, पण त्याहून ग्रेट तू आहेस. मी काय केले? इतकी मोठी बातमी जेव्हा दुसऱ्याकडून कळते तेव्हा कोणतीही मुलगी सैरभैर झाली असती. आजी चक्कर येऊन पडली म्हटल्याबरोबर किती पटकन बाहेर आलीस. तेव्हा विचार केला का की ही कुठे माझी आजी आहे? मरू दे, मला काय करायचे आहे? पल्लवीने आजीच्या तोंडावर हात ठेवला. मरतील तुझे दुश्मन. सॉरी आजी, पुन्हा नाही असा वेडेपणा करणार, कुणी काही सांगितले तरी.
माझी सख्खी आई जरी माझ्या पुढ्यात आली तरी मी तिच्याकडे जाणार नाही, कधीच नाही. काहीही मजबुरी असो, पण एक आई आपला पोटचा गोळा असा कोणाच्या स्वाधीन करत असेल आणि स्वतःची त्यापासून सुटका करत असेल तर आई म्हणून मी तिची सुटका केलेली बरी. त्यामुळे मी पल्लवी समीर जोशी हेच माझे नाव आणि हीच माझी ओळख. ये हुई ना बात, अशी हिम्मतवाली पोरगी पाहिजे. प्राऊड ऑफ you बेटा, असे म्हणत आजोबा आजीने तिला मिठी मारली. लव यू अज्जुडी म्हणत तिने आजीची गोड पापी घेतली.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.